फेनाडीस मोरजेकार तसेच आमचे मोर्जेचे आमचे भीम पेडणेकर तसंच आमचं बाप निवराती शिरोडकर तसेच आयज या आमच्या काळोबा आज त्यांच्यानी कितल्याच वर्सांनी पूजा केल्या आणि जे मोर्जेचे देवस्पण आसा जेन्ना जो कोण प्रसाद जाल्यार ह्या या देवाकडे आमकां येवचें पडटा कित्याक या गांवांत देव आसत ना म्हणून ना आणि एक विनंती जेन्ना जे पळय कोण प्रजे करतलो गावांना विचारू जाय की देवूळ काय इगज असा कितल्या मिटरान बांधूक जाय ती पहिले आम्ही परमिशन घेऊ आणि गोव्हर्मेंटानं लक्ष मारू जाऊ किया जे तुम्ही ऑर्डर केल्यात जी नाका जावं नका कडेन इगजेकडे नाका घुमटे कडेन आयज तर तुम्ही त्या बरे पद्दतीन जर वावुरल्यात जर आमच्या गोंय गोय आनी आणि मोर्जेन आमचे जितले पण देवस्पण आसा कडक ते सामके स्ट्रॉंग असा कोणा विचारल्या शिवाय फुडें सरनाकात विचारा बाबा आपण हिडे किंवा बांधूक जाय ते आणि आपण किरे करतलो तो ही आता पूजा कर कितीच वर्सां लागली चाळीस वर्सां लागली लहानपणा भुरग्यांक खबर आसा आणि ह्या जाग्यावर कऊक जा पहिले सांगता सरकारक सांगता गावच्या लोकांक सांगता या जाग्याचेर काऊक जाऊ आणि कोण तर चॅलेंज करून तो फुडें सरतलो देवाकडे चॅलेंज करून कोणाक येऊची ना आणि एकूच विनंती मागता कमिटीकडे जे जाता तितल्या वर्षां तुमी चालू दरचे अशें आता आज तितलोच लोक येलो आज देवाक बरे दिसले गावच्या लोकांक बरं दिसले दरम्यान तुम्ही पळतात जी एन एचे